हो, नाही पंधरा दिवस झाले होते, बरोबर आहे. आता यांनी पहिल्या वेळेस प एकच एकच स्प्रे झाला, एकच झाला ना स्प्रे?
हो, एकच झालं, एकच झालं.
यांनी डे फ्रेश घेतलं, डे फ्रेशची बॉटल आहे यांच्याकडे आणि सोबत एक लॅमडाचा घटक म्हणजे अलिगाचा घटक आणि एकोणीस एकोणीस एवढा स्प्रे घेतलेला आहे.
हो हो हो
आता सोयाबीन पाहून पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीची सोयाबीन आहे. आता दुसरा स्प्रे पाणी पाणी चालू आहे म्हणून घेतला नाही, आता घेईल आता. रिझल्ट चांगला वाटते वाटते ना तुम्हाला?
हो हो.
कसं वाटून राहिला?
रिझल्ट हिरवा आहे ना, आणि एवढंच सोयाबीन होतं ते एवढा झाला आता.
हां, एवढंसंच होतं.
हम्म.
<laughs> बरं वाटते.
हो.
पाहू द्या बॉटल, हेच आहे ना?
हम्म.
डे फ्रेश रिझल्ट चांगला वाटला आहे ना?
हो.
चला ठीक आहे. तुमचं गाव?
घारफळ.
घारपोय. नाव?
ना विशाल ठाकरे.
उमेश भाऊ लोखंडे आहे ना?
हम्म, हम्म.
हां, विशाल ठाकरे ते आहे, हे इथं बसलेले आहे, हे उमेश भाऊ लोखंडे आहे.